नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत आमरस. तुम्हाला आंबे पाहून लक्षातच आलं असेल, पण आमरस बनवणार नाहीये. आमरस कसा प्रिझर्वेटिव्ह न घालता, रासायनिक पदार्थ न घालता आपण हा आमरस कसा बनवू शकतो आणि हा आमरस किती दिवस टिकू शकतो हे ह्या व्हिडिओमध्ये आहे. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, बिलकुल स्किप करू नका. सगळ्या टिप्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, सगळ्या टिप्स तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्वाचा आहे. आमरस तर सगळेच बनवतात, पण ह्या पद्धतीने आमरस कसा साठवू शकतात, साठवून ठेवू शकतात ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
सर्वप्रथम पहिली टिप्स व्हिडिओला सुरुवात.
ही आहे की आंबे जे आपण घेणार ते आंबे स्वच्छ धुवायचे आणि पूर्ण पुसून घ्यायचे, त्याला पाण्याचा थेंबही राहता कामा नये. आणि पुसून झाल्यानंतर सुद्धा हे फॅन खाली जवळजवळ 1 ते 1.5 तास ठेवायचे, जेणेकरून ह्यावर थोडा जरी पाण्याचा अंश राहिला असेल तो निघून जाईल. म्हणजे आपल्याला आणि आपला जो आपला हात हा आहे हाही आपल्याला पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे. कुठला थोडा जरी पाणी लागला तरी हा आंब्याचा आमरस बिघडणार, एवढं लक्षात ठेवायचं. बिघडणार म्हणजे साठवायचा आहे आपल्याला, म्हणून तो बिघडणार. आता हे आंब्याचं तर झालंच, आंबे तुम्हाला ही टिप्स समजलीच. आता पुढे अजून काय करायचंय ते तुम्हाला 1 वर्षासाठी, 6 महिन्यासाठी, समजा तुमच्याकडे खूप आंबे कैऱ्या आहेत, पिकलेले आंबे आहेत, तर तुम्हाला साठवून ठेवायचं आहे वर्षभरासाठी, 6 महिन्यासाठी, 15 दिवसासाठी, 8 दिवस 15 दिवसासाठी असेल तर फ्रीजमध्ये ठेवायचंय आणि जास्त दिवसासाठी, जास्त महिन्यासाठी असेल तर डीप फ्रीजरमध्ये ठेवायचंय.
आमरस तुम्हाला सांगते.
पण डीप फ्रीजरमध्ये ठेवताना सुद्धा आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. काचेचे जार किंवा प्लास्टिकची बॉटल, बरणी वगैरे जे काही घेणार ते आपल्याला आपल्या घरच्या माणसाच्या जेवढी जितकी माणसं आहेत त्यांना किती लागतं त्या हिशोबाने तुम्हाला त्या जारमध्ये भरून घ्यायचंय. कारण एक जार जर काढला तर तो एकाच वेळी वापरायचा आहे, पुन्हा तो फ्रीजमध्ये नाही ठेवायचा आहे. जेव्हा काढणार तेव्हा तो पुन्हा तोच तेवढा सगळा संपवायचा आहे, नाहीतर पुन्हा ठेवल्यानंतर तो खराब म्हणजे त्याला बुरशी येऊ शकते. कारण तो आपण पुन्हा काढल्यानंतर त्याला ओलावा येणार, त्याला स्टीम पकडणार, मग त्यामुळे ते बाष्प पकडल्यामुळे मग ते सगळं आमरस खराब होणार. म्हणून असे एअरटाईट कंटेनर किंवा घट्ट झाकणाची बरणी घ्यायची, काचेची घ्या, प्लास्टिकची घ्या, कुठलीही घ्या. आणि जितका आमरस असेल, आता मी ही काचेची घेतलेली आहे, असे बाऊल येतात बाजारात, तुमच्या घरात असतील तर ठीक आहे, असे बाऊल येतात. असे बाऊल जितके समजा 4 माणसाला एवढा लागतो, 5 माणसाला, असे एक एक असे भरायचे आणि असे फ्रीजरमध्ये हे सेट करून ठेवायचे, म्हणजे एका वेळी आपण एक काढू शकतो. असं ही दुसरी टिप्स आहे, ही पण लक्षात घ्या. आणि हेही भांड एकदम जसं आंब्याचं केलं तसं स्वच्छ धुवायचं, घासून घ्यायचं, पुसायचं आणि थोडंसं ऊन असेल तर उन्हावर वाळवायचं किंवा फॅन खाली ठेवायचं. अशाने ह्याला पण ओलावा राहत नाही आणि आमरसाला बुरशी येणार नाही, ही काळजी घ्यायची. आता तुम्हाला तिसरी टिप्स ही सांगते. बघा, अशा पद्धतीची बरणी काचेची येते, तुम्हाला बाजारात विकत नाही आणत, जसं आपल्या कॉफीच्या, चहा पावडरच्या ज्या आपल्या बरण्या येतात त्या स्वच्छ धुवून आणि घासून ठेवून द्यायच्या आणि त्याचा उपयोग पुन्हा करायचा. अशा बरण्या आलेल्या असतात बाजारात, आपण वस्तू घेतो विकत, त्याच्या ह्या बरण्या घेतात, त्याचाही तुम्ही हा उपयोग करू शकता. त्या फेकून न देता असं फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्यासाठी त्याचा उपयोग करू शकता. आणि ह्यामध्ये आपल्याला कुठलंच प्रिझर्वेटिव्ह वापरायचं नाही, फक्त आमरस आंब्याचा रस घ्यायचा आहे, आमरसच घ्यायचा आहे, तोच फक्त भरून ठेवायचा आहे. आणि तो आमरस पण कसा करायचा आहे तोही तुम्हाला दाखवते, मिक्सर न लावता आणि साखरही न घालता. तर अशी बरणी घ्यायची किंवा प्लास्टिकची बरणी किंवा आता जसं सांगितलं ते मिक्स असं छोटं जार घ्यायचं, अशी बरणी असेल तरी चालेल. मग तुम्हाला 8 दिवस जर ठेवायचं असेल, त्यासाठी मी ही टिप्स सांगते. 8 दिवस जर ठेवायचं असेल फ्रीजमध्ये तर 8 दिवसासाठी ठेवण्यासाठी एकाच जारमध्ये भरायचं आणि जितकं तुम्हाला 8 दिवसासाठी रोज लागणार तेवढं घ्यायचं आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं, डीप फ्रीजरमध्ये नाही. आणि त्यातलं जितकं लागेल तेवढं काढून घेऊन पटकन फ्रीजमध्ये ठेवू शकता, कारण त्यामध्ये बर्फ तयार होत नाही. आणि आपण मी बोलली ना असे करून ठेवायचे, त्यामध्ये बर्फ तयार होते आणि बर्फ तयार झाल्यामुळे काय होतं की आपण असं काढून ठेवलं, समजा काढून ठेवल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल पूर्ण ओलावा पकडतो. ओलावा पकडल्यामुळे काय होतं, ओलावा पकडल्यामुळे तो ओला जो त्याचा पाणी जो होतो तो पाणी आत पडला जातो आणि तेवढ्या वेळापुरती मग ते त्याचा चव पण जातं आणि त्याला बुरशी लागण्याचे चान्सेस खूप असतात. तर म्हणून आपल्याला आपण जितकं वापरात येणार तितकंच भरायचं डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये आणि तितकंच ठेवायचं. फ्रीजरची गोष्ट ही. आणि फ्रीजमध्ये 8 दिवसासाठी असेल तर अशी बरणी किंवा स्टीलचा डब्बा किंवा कशा कुठल्याही बाउलमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. 8 दिवसासाठी जसं तुम्हाला थोडं पाहिजे आधीच काढून घ्यायचं आणि लगेच फ्रीजमध्ये ठेवायचं. त्यालाही काळजी घ्यायची आहे, ते बाहेर नाही ठेवायचं, तेही बाहेर ठेवलं तर ते पुन्हा खराब होणार, म्हणून त्यातलं लगेच काढून घेऊन आणि लगेच ठेवायचं, कारण त्यामुळे आईस नाही होत, त्यामुळे तुम्ही लगेच ते काढू शकता. फक्त ह्यातलं तुम्ही लगेच काढून घेऊ शकत नाही, कारण तुम्हाला ते नाहीतर नळाखाली ठेवावं लागेल पाणी घेऊन, मग ते सारखंच झालं ना, पाणी त्यामध्ये जाणारच, म्हणून ही काळजी खूप घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचंय, हे आंबे आपल्याला सोलून घ्यायचे, ते पहिले आपण सोलून घेऊया. आता आपल्याला हे आंबे सोलून घ्यायचे, फक्त असं पातळ असं ह्याचं वरून असं हे साल काढून घ्यायचे, अशा पद्धतीने थोडंसं खेचून घ्यायचं, काय पातळ असं साल निघालं जातं, तर आपल्याला ह्याचा बाठा आधीच काढून घ्यायचा. बघा इतकंच असं सोलल्याने बघा ह्याला काहीच गर येत नाही बघा. तर अशा पद्धतीने मी असे सगळे आंबे सोलून घेते आणि पुढे ते कसे आपल्याला मिक्सर न लावता करायचे ते आपण पाहूया. आणि आंबे आहेत ना ते तुम्ही कोणतेही घेऊ शकता, हापूस घेऊ शकता, देवगड हापूस म्हणा किंवा केसर म्हणा, सगळे कुठलाही जो तुमच्याकडे अस्तित्वात असेल तो आंबा घेऊन तुम्ही असा आमरस बनवू शकता.
आता बघा आंबे सोलून झालेले आहेत. आंबे सोलताना असे हाताला सगळं ओलं लागतं, आंब्याचा रस लागतो. तर हाही आपल्याला वाटतं की आता हाताला रस लागलेला आहे तर हात धुवावा, बिलकुल नाही, हात बिलकुल नाही धुवायचा. हाताला पाणी लागता कामा नये. एखादा असा कपडा घ्यायचा आणि त्याने असा हात पुसून घ्यायचा, चांगला स्वच्छ कपडा घ्यायचा आणि हात पुसून घ्यायचा आणि हात धुवायचा नाही. ही पण एक काळजी घ्यायची. कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न टाकता बनवायचं आहे म्हणून ही काळजी घ्यायची. आता ह्या सूप गाळांमध्ये किंवा चाळणीवर ते असं घासून घ्यायचं, अशी सूप गाळण घ्यायची आणि ही पण कोरडी पाहिजे. सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्यांना पाण्याचा थेंब ह्यालाही लागता कामा नये. ह्या सगळ्या जी आपण भांडं घेणार काही घेणार सगळं कोरडं पाहिजे, बिलकुल त्याला पाणी लागता कामा नये असं पाहिजे, पाणी न लागलेलं पाहिजे. आता ह्यामध्ये असं थोडंसं घासून घेतलं का आंबा जो आहे तो ह्यामध्ये घालून असं घासून घ्यायचं, तेही दाखवते. आणि मग हा त्यामध्ये चाळणीतनं असा हा गाळून निघणार. तर आपण त्याला आमरस बनवायला घेऊया. चाळणीची किंवा सूप गाळण ही आहे, ह्याच्या खाली आपल्याला एक चांगलं कोरडं आणि स्वच्छ आणि कोरडं भांडं घ्यायचंय आणि त्यामध्ये हा पिकलेला आंबा असा घालून घ्यायचा आहे. आणि बघा अशा पद्धतीने असं फिरवून घ्यायचंय आणि म्हणजे त्यातनं जो आमरस आहे तो खाली पडला जाईल आणि ह्यामध्ये जे काही धागे असतात आंब्यामध्ये तेही निघून वर मस्त राहतील, म्हणजे आमरसामध्ये ते धागेही पडले नाही. आपण जेव्हा मिक्सरमध्ये करतो ना तेव्हा त्यामध्ये धागा पडला जातो, तर अशामध्ये जर आपण चाळणीमध्ये काढून घेतले आणि जेव्हा आपल्याकडे समजा लाईट जाते तेव्हा आपल्याला आमरस बनवायचा आहे, मग लाईटची आपण वाट पाहत बसतो, त्यावेळी पण ही एक टिप्स उपयोगी आहे की अशा पद्धतीने तुम्ही आमरस बनवू शकता. बघा अशा पद्धतीने आता मी हे सगळ्या आंबाचा आमरस काढून घेते, असं फिरवून घ्यायचं आणि असं बनवत राहायचं. बघा बघा कसं पडते, दिसतं ना. बघा आमरस काढून तयार आहे. बघा किती मस्त असा जाडसर असा हा आंब्याचा रस काढून घेतला. आणि बघा हाताला मी फक्त हात कपड्याने पुसलेले आहेत, बिलकुल मी हाताला पाणी लावलेलं नाही मिळत. पाणी जोपर्यंत आपली ही प्रक्रिया संपत नाही तोपर्यंत आपल्याला पाण्याला हात लावायचा मिळत नाही. बघा हे सगळे कोळी, बघा कोळी सगळ्या त्यातला सगळा गर निघालेला आहे. आणि आता ह्या कोळीचा पण तुम्ही उपयोग कशासाठी करणार, त्याला वाळवा आणि मग आता पावसाळा येईल ना तेव्हा कुठेतरी नेऊन असा रोवून ठेवा, त्याची झाडं मस्त तयार होतील. पर्यावरणाच्या दृष्टीने पण खूप छान आहे ती, म्हणून हे कोळी फेकता न फेकता त्याचाही उपयोग करा. आता पुढे अजून तुम्हाला सांगणार आहे. आता मी हे अशा ह्या दोन तीन बाउलमध्ये भरून ठेवणार आहे, बरणीमध्ये नाही भरणार, म्हणजे तुम्हाला एक सांगण्यासाठी मी हे बरणीचं दाखवलं की अशा बरणीमध्ये पण भरू शकतात. तर मी हे एअरटाईट माझ्याकडे बाउल आहे त्याच्यातच मी भरून ठेवणार आहे आणि वापर त्याचा कसा करायचा तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, पुढे पाहत राहा. आता काचेचे मी 2 बाउल घेतलेले आहेत, त्यामध्ये हे घालून घेते अशा पद्धतीने. म्हणजे मी 2 बाउल का घेतलेत तर एक मला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे, जास्त दिवसासाठी पाहिजे असेल तर फ्रीजरमध्ये ठेवायचं आणि 10 ते 15 दिवसासाठी पाहिजे असेल तर फ्रीजमध्ये ठेवायचं. अशा पद्धतीने मी सगळ्या दोन्ही बाउलमध्ये भरून घेते हे. बघा किती मस्त असं हे झालेलं आहे, बघा किती छान वाटतंय. आणि ह्यामध्ये एकही कैरी आंब्यामध्ये जे धागे असतात अशा पद्धतीने आपण गाळून घेतलं ना चाळणीने तर एकही धागा लागत नाही.
आमरस दोन्ही बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता एक बाउल आहे हा मी त्यावर झाकण लावून एअरटाईट झाकण आहे किंवा बरणी तुमच्याकडे असेल ते त्यामध्ये प्लास्टिकची काचेची कुठलीही त्यामध्ये झाकण घट्ट लावायचं आणि फ्रीजरमध्ये सेट करायचं. आता मी ह्यातलं हे एक फ्रीजरमध्ये सेट करणार आहे, एक फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे डीप फ्रीजरमध्ये आणि फ्रीजमध्ये असं ठेवायचं आहे. तर हे दोन्ही वेगवेगळं का, त्याचं कारण काय आहे ते सांगते पुढे. पण तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वरती घंटीचं बटन आहे तेही दाबायला विसरू नका, जेणेकरून माझं व्हिडिओचं नोटिफिकेशन जसा व्हिडिओ पडला तसा नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला मिळतील, म्हणून ते पहिलं दाबा. आणि आता हे का करायचं तर ह्या फ्रीजरमध्ये ठेवण्यासाठी वर्षभराचा तुम्ही अशा पद्धतीने साठवून ठेवू शकता हा आमरस. तर ह्यामध्ये डीप फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर ह्यामध्ये आईस बर्फ जमा होतो आणि बर्फ जमा झाल्यामुळे हे अशा पद्धतीने एक एक दिवसाचा जितका वापरात येणार तितकाच आपल्याला बनवायचा आहे आणि ठेवायचा आहे. जर तुम्हाला खूप दिवसासाठी पाहिजे असेल तर छोटे छोटे कंटेनर आणून त्यामध्ये छोटे छोटे एक एक दिवसाच्या जितक्या तुमच्या माणसाच्या हिशोबाने जितकं हवं तितकं एक एक दिवसाचं भरायचं आणि ते कंटेनर फ्रीजरमध्ये सेट करून ठेवायचे. आणि समजा तुम्ही हा आणला आणि तुम्ही हा फ्रीजमधनं काढला, ह्यामध्ये तर आईस असणार, त्यामुळे तुम्ही ह्यातला काढून घेऊ शकणार नाही. तर तुम्हाला लगेच हाच त्याच दिवशी संपवायचा आहे, भले तुम्ही दिवसभर रात्रभर संपवा पण त्याच दिवशी संपवायचा आहे. हा कंटेनर पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायचा नाही आहे डीप फ्रीजरमध्ये, कारण तो त्याला फंगस लागणार, बुरशी येणार लगेच, म्हणून कारण त्यामध्ये पाणी पडलं जाणार, कारण आईस हे बर्फाचं पाणी होतं आणि मग तो फंगस लागलं जातं. आता हा आहे, हा मी फ्रीजमध्ये 15 दिवसासाठी ठेवणार आहे. तर तुम्ही म्हणाल की ह्यातला मग तुम्ही एकत्रच का ठेवता, तर मी एकत्र का ठेवलेला आहे असं मी तुम्हाला म्हणजे एक उदाहरण देते तुम्हाला. तुम्ही हा एकत्र ठेवू शकता, जेव्हा तुम्हाला घ्यायचा असेल तेव्हा ह्यातला तुम्ही काढून घेऊ शकता आणि लगेचच फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे ह्यात जितका, कारण ह्याला बर्फ झालेला नसेल, आईस झालेला नसेल, म्हणून ह्यातला तुम्ही काढू शकता. आणि ह्यातला तुम्ही काढू शकत नाही, कारण तुम्हाला जर ह्यातला काढायचं असेल तर तुम्हाला 2 तास आधी फ्रीजमधनं काढून ठेवायचं आहे आणि मग तो खायला घ्यावा लागेल, आमरस प्यायला घ्यावा लागेल. म्हणून हा आहे, हा फक्त आपल्याला जितका हवा बर्फ झालेला तितका आपल्याला तेवढाच आपल्याला हे स्टोअर करता येईल. म्हणजे जितके दिवसा वर्षभर तुम्ही हा तसाच तसा ठेवू शकता, ह्याला कुठलंच प्रिझर्वेटिव्ह न घालता, कुठलंच नैसर्गिक द्रव्य न घालता तुम्ही काही होत नाही, तसाचे तसा. ह्यामध्ये साखर पण नाही, दूध पण नाही, असाच तसा प्युअर असा ठेवायचा आहे. आणि जर आता तुम्हाला जर आमरस बनवायचा असेल तर कसा बनवायचा. आता हा एक बाऊल समजा हा आमरस आहे, हा प्युअर आहे, ह्यामध्ये काहीच घातलेलं नाही, तर तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये साखर, वेलची पावडर आणि हा बाऊल आहे इतका समप्रमाणात दूध घालू शकता किंवा अर्ध घालू शकता. खूप जाड पाहिजे असेल तर अर्ध घालू शकता, इतकं तुम्ही त्यामध्ये दूध घालू शकता. अशा पद्धतीने हे मी दोन्ही आमरस बनवलेले आहे. मग ही साठवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.